मी पहिल्यांदा माझा परिचय देतो. राजू सोरटे, राष्ट्रीय बहुजन महासंघ संस्थापक अध्यक्ष. जागतिक वारसा स्थळामध्ये जो पन्हाळ्याचा समावेश झालेला आहे तो भारतासाठी आनंदाची बातमी आहे. पण त्या अनुषंगानं माझी एक प्रशासनाला विनंती आहे की ए एस आयच्या कायद्यामध्ये दोन हजार तेवीसला चोवीसला एक अमेंडमेंट झालेली आहे की शंभर मीटरच्या आतमध्ये कुठल्याही प्रकारचा तुम्हाला क्रियाकलाप करता येणार नाही, कुठलीही बांधकाम करता येणार नाही, दुरुस्ती करता येणार नाही, अशा पद्धतीचं एक अमेंडमेंट झालेली आहे. त्या अमेंडमेंटमुळं पन्हाळ्यात इथं वास्तव्याला असणारा नागरिक हा आपल्या निवाऱ्यासाठी अडचणीत येणार आहे. येणाऱ्या काळामध्ये त्याला कुठल्याही गोष्टी आपल्या निवाऱ्याची रिपेरी करता येणार नाही, अशा पद्धतीचा हा कायदा आहे. आणि माझी कळकळीची विनंती आहे की आता हे पावसाळी अधिवेशन चालू आहे, या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी ह्या प्रश्नाच्या गांभीर्याने विचार करून केंद्र शासनाला या कायद्यामध्ये बदल करण्यासाठी किंवा हा कायदा शिथिल करण्यासाठी जी शंभर मीटरची अट आहे ही शिथिल करण्यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्याकडून जितका प्रयत्न होईल तितका करावा आणि पन्हाळ्यातील नागरिकांचा निवारा हा कायमस्वरूपी राहील याबाबत जरा प्रयत्न करावेत, हीच एक कळकळीची विनंती. धन्यवाद.
जागतिक वारसा स्थळाबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्ही मागणी केलेली आहे तर शासनानं जागतिक वारसा स्थळामध्ये नोंद झालेली आहे आता आणि या शिवभक्तातून आनंद देखील व्यक्त होत आहे.
त्या आनंदात आम्हीही सामील आहोत, पण त्या आनंदाबरोबर जर इथला निवारा आमचा जर काढून घेण्याचं जर काम प्रशासन करत असेल तर याचाही कुठेतरी प्रशासनाने विचार करणं गरजेचं आहे.
नमस्कार, माझे नाव चेतन भोसले, माजी उपनगराध्यक्ष पन्हाळा. जागतिक वारसा स्थळामध्ये आज पन्हाळ्याचं निवड झाल्याबद्दल पहिल्यांदा मी उपनगराध्यक्ष व नागरिकांच्या वतीनं भारत सरकारचे व पन्हाळा नगरीचे अभिनंदन करतो.
आज जागतिक वारसा स्थळामध्ये पन्हाळा गेल्यानंतर पन्हाळ्यातील नागरिकांना सुखसुविधा, आर्थिक उन्नती किंवा बेरोजगारींना रोजगार मिळेल या पद्धतीनं काम व्हावे युनेस्कोमार्फत व जाचक अटी वगैरे किंवा नवीन नियम काय लागू होऊ नयेत अशी एक गावकरी म्हणून आमची अपेक्षा आहे. व छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा जगासमोर जावावा, जागतिक वारसा स्थळ म्हणून आज आपली निवड झालेली आहे. तर गावकरी पूर्णपणे सरकारला किंवा युनेस्कोला सपोर्ट करेलच, पण गावातल्यांना कोणत्याही गोष्टीत अडचण येऊ नये किंवा ज्या शंका कुशंका आहेत त्या शासनाने वेळोवेळी नागरिकांना सामावून घेऊन त्या शंका दूर करण्यात याव्या, एवढंच मी सांगू इच्छितो.
मी रामानंद गोसावी. आमचा किल्ला पन्हाळा किल्ला हा युनेस्कोच्या यादीमध्ये गेल्याबद्दल मी आमच्या शासनाचं, भारत सरकारचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. पण माझ्या शासनाचा हा जो किल्ला गेला त्याबद्दल माझ्या काही शंका आहेत. त्यातली पहिली शंका अशी आहे की युनेस्कोची एक सदस्य कमिटी इथं आली होती, त्यांनी पन्हाळा पाहिला होता आणि काही इथं सूचना केल्या होत्या की टॉवर काढा, पाण्याची टाकी काढा. तर तथापि त्या न काढता हा गेलेला आमचा किल्ला युनेस्कोमध्ये गेलेला आहे. त्या एक सदस्यीय कमिटीने जे सुचवलं ते खरं होतं का खोटं होतं हा आता सं पन्हाळ्यातले सगळे आम्ही नागरिक संभ्रमात आहोत. तसंच ह्या तटबंदीबाबत काय निर्णय घेणार, तटबंदीपासून आम्हाला तटबंदी पंधरा मीटरनं रिकामी करणार का, संपूर्ण पन्हाळी तटबंदी परत बांधून घेणार का, हे असे बरेचसे प्रश्न आहेत. आणि हे सगळे करत असताना आमच्या पन्हाळकरांच्यावर अन्याय होणार का आणि तो अन्याय होऊ नये यासाठी आम्ही सातत्याने सा इथून पुढे लढा देऊ. आजपर्यंतही लढा दिलेला आहे, इथूनही लढा देऊ. जर खरोखर पन्हाळ्याचं व्यवस्थित बांधकाम होऊन तटबंदी व्यवस्थित होऊन इथले मॉन्यु मॉन्युमेंट्स व्यवस्थित होऊन जगाच्या नकाशात गेल्यामुळं जगाचे पब्लिक पर्यटक इथं आले तर आम्ही त्यांचे स्वागतच करू. पण हे नुसतेच आता युनेस्कोमध्ये गेलो आणि इथं काहीच होणार नसेल तर ते युनेस्कोत जाण्यात काही अर्थ नाही आहे, हे मी आज ठामपणे सांगू इच्छितो. आणि
मी ॲडव्होकेट रवींद्र तोरसे, माजी नगरसेवक, पन्हाळा नगर परिषद. पन्हाळा किल्ल्याचा युनेस्कोच्या जागतिक वारसामध्ये समावेश झाल्याबद्दल प्रथमतः मी महाराष्ट्र शासनाचे आणि केंद्र शासनाचे अभिनंदन करतो, आभार मानतो. पण त्याचबरोबर पन्हाळ्याचे जे आम्ही रहिवासी आहे त्या रहिवाशांचं सुद्धा हे फार मोठं भाग्य आहे असं मी समजतो. तथापि जे काही युनेस्को त्या जागतिक वारसा यादीत समावेश झाल्यामुळं पन्हाळ्याच्या नागरिकांना काही त्रास होईल का किंवा ते त्यांच्यावर कोणती बंधनं येतील का, त्यांच्या व्यवसायावर बंधनं येतील का, अशा अनेक शंका ज्या आहेत त्या अनेक शंकाबद्दल पन्हाळ्याच्या नागरिकांनी सुरुवातीपासून या जागतिक वारसा स्थळाच्या संदर्भाने वि-, विरोध केला होता. तथापि मध्यंतरी एक कलेक्टरांनी मिटिंग घेऊन त्याबद्दल आम्हाला बऱ्याचशा गोष्टी त्या कुठल्याही पन्हाळ्यातल्या, अं, नागरिकांना त्रास होणार नाही, इथनं तालुक्याचं ठिकाण जे आहे ते हलणार नाही किंवा कुठल्याही तुम्हाला अडचणी ज्या आता आर्कॉलॉजीचे नियम आहेत त्याच्यापेक्षा दुसरे कोणतेही नियम लागू होणार नाही अशी स्पष्ट ग्वाही दिलेली आहे. तथापि आम्ही ते लेखी मागणी केलेली आहे, ते लेखी मागणी अद्याप आम्हाला दिलेली नसल्यामुळं आज देखील पन्हाळा नागरिकांच्या मनात फार मोठ्या शंका आहेत. अ, जागतिक वारसा स्थळात पन्हाळ्याचा समावेश झाल्यामुळं केंद्र शासनाला किंवा महाराष्ट्र शासनाला ज्या काय आशा आहेत त्या दोन गोष्टीच्या आहेत की एक तर पन्हाळ्याचं नाव, अ, ह्याच्यात होईल, सबंध जगात होईल आणि पर्यटन वाढेल, महाराष्ट्राला शासनाला किंवा केंद्र शासनाला त्याचा फायदा होईल, हा ही एक आशा आहे. आणि दुसरी, दुसरी आशा अशी आहे की काहीतरी युनेस्कोचा फंड मिळाला तर पन्हाळ्याची किंवा सबंध किल्ल्यांची डागडुजी करता येईल. पण मला वाटतं आजच स्टेटमेंट छत्रपती संभाजी महाराजांचं आलेलं आहे, ज्यांनी असं म्हटलं की युनेस्को कुठलाही फंड देत नाही. तेव्हा शासनानं त्यांच्या आशेवर न थांबता आता इमिजिएट त्या पन्हाळगडाची जी तटबंदी पडलेली आहे, बाकीच्या वास्तू ज्या आहेत त्या सुस्थितीत करण्यासाठी प्रयत्न करायलाच पाहिजे, परंतु पहिल्या स्टार्टला अगदी त्यांनी, हम्म, तटबंदी जी सगळी पडलेली आहे, सबंध तटबंदी जी जिथं जिथं पडलेली आहे ती प-, प-, पहिल्यांदा हाती घेऊन ती बांधकाम स-, चांगल्या पद्धतीने करायला पाहिजे. पन्हाळ्याच्या वास्तू या पन्हाळ्याचा आम्ही मी वैयक्तिक म्हटलं तर आमची पिढी आता ताराराणीच्या काळापासून ज्या ताराराणीच्या वाजवा राजवाड्यासमोर मी आज ही मुलाखत देतोय आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरासमोरची मुलाखत देतोय, त्या सानिध्यात छत्रपती ताराराणीच्या काळापासून आमचं पिढी तरी आम्ही इथे वस-, वास्तव्यास आहे आणि ही इथे वास्तव्यास रहिवासी असल्यामुळेच या सगळ्या इमारती सुसज्ज अशा आहेत. तुम्हाला इतर कुठल्याही किल्ल्यावर एवढ्या चांगल्या इमारती सुसज्ज अशा तुम्हाला मिळणार नाहीत. म्हणजे हे पन्हाळ्याच्या रहिवाशांचं योगदान आहे त्या पाठीमागं आणि ह्याचा विचार सतत त्या शासनाने आणि ह्यांनी करायला पाहिजे. युनेस्को वाटेल ते जरी काय सांगितलं की तुम्ही हे काढा ते काढा, तरी तुम्हाला जर वास्तूच्या आडवं काही येत नसेल, एखादी सज्जा कुठे आहे किंवा तीन दरवाजा, त्या वास्तूच्या आडवं जर एखादी इमारत येत नसेल तर तुम्ही त्याला महाराष्ट्र शासनाने किंवा केंद्र शासनाने स्पष्ट सांगितलं पाहिजे की तुमच्या वास्तूच्या आडवं काही येत नाही, त्यामुळे आम्ही हे काही करणार नाही. तेव्हा थोडीशी केंद्र शासनाने स्पष्ट भूमिका घेणं हे सुद्धा जरुरीच आहे. आणि जर इथं वस्ती आहे म्हणून तर सगळ्या सुखसोयी आहेत. पन्हाळा किल्ला, पन्हाळा नगर परिषद आहे, त्या नगर परिषदेला संबंध देशात दोन वेळा पहिल्या नंबरला पंधरा पंधरा कोटीचं बक्षीस मिळालं, हे स्थानिक नागरिकांनी इथं सहकार्य केल्यामुळेच मिळालेलं आहे. या सर्व गोष्टीचा विचार करून केंद्र शासनानं या, या बाबत युनेस्कोच्या बाबत फार नागरिकांच्या कसं प्रोटेक्शन होईल याचा विचार करावा.
हा बोला.
पन्हाळगडाचा समावेश युनेस्को वर्ल्ड हेरिटेज यामध्ये होत आहे, ही खरं म्हणलं पन्हाळकरांसाठी एक आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. परंतु शासनाला आमची विनंती राहील की ज्या आमच्या ज्या काळात कोणतंही प्रशासन नव्हतं किंवा तहसील ऑफिस किंवा आर्कॉलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया यांचं कोणतंही नसताना आमच्या पूर्वजांनी ह्या पन्हाळगडाची जी तटबंदी किंवा पन्हाळगड जपला, त्याचा आम्हाला पन्हाळकरांना कुठेतरी फायदा व्हायला पाहिजे किंवा आमच्यावर हा अन्याय होता का म्हणजे की वर्ल्ड हेरिटेजमध्ये समावेश होऊन पन्हाळ्यातल्या सर्वसामान्य नागरिकांना आणि व्यावसायिकांना, ज्यांचे हातावर पोट आहेत अशा व्यावसायिकांना इथे त्रास न होता त्या वर्ल्ड हेरिटेजच्या युनेस्कोचा आम्ही स्वागत करू. पण आम्हाला जर का त्रास झाला तर नक्कीच आम्हाला याला विरोध करावा लागेल. यापूर्वी सुद्धा नागरिकांनी विरोध केला होता, पण आत्ता जर का शासनानं केलेच असेल तर ते आम्ही स्वीकारतोय, पण आमच्या नागरिकांना किंवा व्यावसायिकांना इथं कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये. आणि ह्या वर्ल्ड हेरिटेजमध्ये समाविष्ट झाल्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा दैदिप्यमान इतिहास जो आहे तो खरं म्हणजे इतिहास संशोधकांना किंवा इतिहास अभ्यासकांना माहीत होता, तो आता ह्या वर्ल्ड हेरिटेजच्यामुळं सर्वसामान्य जगातल्या नागरिकांच्यापर्यंत हा इतिहास पोहोचेल आणि शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा अभ्यास करून अनेक जणांना त्यांच्या जीवनामध्ये प्रेरणा किंवा त्यांच्या जीवनामध्ये फार उपयोगी घटना घडतील. तर तसेच ह्या युनेस्कोमध्ये समाविष्ट करण्यासाठी ज्या केंद्र शासन असेल किंवा राज्य शासन असेल किंवा ज्या मुख्य माननीय मुख्यमंत्री महोदय किंवा ज्या मंत्री महोदयांनी किंवा अधिकाऱ्यांनी जे यासाठी जे कष्ट घेतले किंवा पन्हाळ्याच्या नागरिकांनी सुद्धा त्यांच्या सुरुवातीला त्यांच्या ज्या काही सूचना होत्या त्याप्रमाणे स्वच्छता असेल किंवा इतर बाबीमध्ये आम्ही सहभाग नोंदवला आणि आम्ही सुद्धा त्यावेळी तयार होतो किंवा आम्ही जे सहकार्य केले त्या सर्वांचंच मी अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो.
अ, कशा प्रकारे?
बांधकामासाठी किंवा ज्या नागरिकांच्या इतर कामकाजासाठी ज्या नगरपालिकेच्या सुद्धा किंवा शासकीय कामासाठी सुद्धा ज्या अडचणी आणि अटी होत्या त्याचा बराचसा त्रास होतो की पुरातत्व विभागाच्या वेळेवर परवा त्याच्या ना हरकत दाखले किंवा परवानगी मिळत नाही. तर त्यामुळे नागरिकांच्या एक मनात एक भीती होती की युनेस्को आल्यानंतर परत ह्या जाचक अटी होतील का. तर माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी मध्यंतरी एक मिटिंग घेऊन आम्हाला पन्हाळकरांना दिलासा दिलेला आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितले की युनेस्कोमध्ये समाविष्ट झाल्यामुळं तुमच्या नागरिकांना किंवा इथल्या व्यावसायिकांना कोणताही त्रास होणार नाही किंवा जाचक अटी किंवा नवीन नियम काही येणार नाहीत. तर आपण आता शासनाच्या प्रतिनिधी म्हणून माननीय जिल्हाधिकारी असतील किंवा सचिव असतील त्यांनी सुद्धा भेट दिली होती, त्यांनी सुद्धा आश्वस्त केलेलं आहे. तर या लोकांच्यावर विश्वास ठेवून ह्या गोष्टीला आता आपण सामोरं जावं असं माझं तरी वैयक्तिक मत आहे.